मित्रांनो, नमस्कार. जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं पेडगावचं मैदान. भरपूर नंदी आशेने आले. तिथे सगळं जेवढी मोकळी असतात ती सगळे भरलेली, एवढे नंदी इथं आलेले होते.
मामा या ना.
100 गट पळाले आणि 100 गट पळाले, 1000 नंदी पळाले आज. त्यामध्ये 10 गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि त्यात असा एक नंदी आहे चित्र्या, भरपूर ठिकाणी नंबर केले आणि परत एकदा हिंद केसरीचा मान परत मिळवलेला आहे आणि सगळ्यांच्या गुलालावरचा, सगळ्यांच्या कपाळावरचा गुलालच सांगतोय की ते आज खुश असतील ते. तर नमस्कार, काय नाव आहे आपलं?
बोला की. नमस्कार. किशोर राजळे.
काय चित्र्याविषयी सांगा थोडंसं आम्हाला आता. कसं काय नियोजन झालं आज?
चित्र्याविषयी काय, चित्र्या गुलालाचा बादशाह. आम्ही बिनजोडला बी तो कधी गुलाल नाही जाऊन दिला आणि आमची आमची जिथं जिथं इच्छा आहे तिथं बी त्यांनी गुलाल नाही जाऊन दिला.
गुलालाचा बादशाह.
हिंदकेसरी मैदानात म्हणा, दुसऱ्या मैदानात म्हणा, भरपूर गुलाल आहे बैलाचे.
आजचं नियोजन कसं झालेलं?
आजचं नियोजन चांगलं झालं होतं. ते अमोल बरोबर बोलणं झालं होतं आणि आबांबरोबर बोलणं झालं होतं.
त्यानंतर न पायरा झाला फिक्स.
हा, पायरा झाला.
सेमीला कशी काय गाडी पळाली आणि घाटात कोणत्या पळाली?
गटाला 58ला पळाली गाडी. गटाला चांगली पळाली सुट्टी आणि सेमीला सुट्टी पळाली.
फायनलला पण गाडी चांगलीच पळाली.
फायनलला पण चांगली पळाली गाडी.
गाडी ड्रायव्हर कोण होता आज?
चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.
शिवळा ड्रायव्हर.
हा.
काय सांगताल, किती आज महत्वाचा गुलाल होता हिंद केसरी?
महत्वाचं म्हणजे हिंदकेसरी गुलाल यासाठी लय संघर्ष केलेला लोकांनी.
संघर्ष केलेला आहे.
हा, या गुलालासाठी.
संघर्षानंतर ना एक यश येतं
हा, जनतेच्या मनातील हिंदकेसरी मैदानी हा, 2000 बैलात गुलाल घ्यायचा म्हणजे एवढं वाटतं इतकं सोपं नाही, याला लय संघर्ष करावा लागतो.
ह्याचसाठी म्हणतात का? मग काय सांगताल चित्राचे थोडेसे आम्हाला माहिती द्या, मागं कसा पळत होता, कुठं कुठं पळालाय, कुठं गुलाला होता?
नाही, चित्र्या आदतपणात पण चांगला पळाला. घोड्यात बी कधी तिने बिनजोड जाऊन नाही दिली, बैला बैलात पण नाही जाऊन दिली. आणि इकडे आता गटाचं, ह्यो गटाचा खेळ कसा आहे, होतं कमी जादा पायरीवर असतं, पण बैल आम्हाला जिथं वाटलं तिथं चांगलाच पळला. जिथं आमच्याकडून नियोजन चांगलं झालं तिथं बैलाने आम्हाला नाराज नाही केला आतापर्यंत.
चांगला पळाला. आता मागं पण एक मैदान झालेलं, घरणीकीचा राजा आजारातून उठला आणि पहिल्यांदा पळाला आणि चित्रेच्या गाड्यात पळाला आणि तिथं एक नंबर केला.
एक नंबर केलेला.
त्यानंतर गुलाल सुटला का नाही?
त्यानंतर पैरे 2 नंबर झालता एक, पण त्यानंतर एक दोन पैरे चुकले जरा.
म्हणजे बॅट पॅच सुरू झाला.
हा हा.
त्या काळात काय संघर्ष करायला लागतो, पायऱ्या बियऱ्याला त्रास होतो का, वायदे बियदे माहिती जाते का?
वायदी तर मागतात, आम्ही नाही घेतले कोणाकडून 10 रुपये, पण आम्हाला मागितले लोकांनी. आम्ही भाडं पण नाही घेतलं कोणाकडून.
एवढं लांबून
एवढा बैल पळून 10 रुपये भाडं नाही घेतलं आजपर्यंत कोणाकडून, पण आम्हाला 2-3 जणांनी मागितली वायदी.
माहिती माहिती आजपर्यंत वायदे देऊन पळाला का नाही तुम्ही मग?
हा. नाही नाही, 10 रुपये नाही दिले आणि घेतले पण नाही, दिले पण नाही आणि घेतले पण नाही आजपर्यंत.
घेतले पण नाही. मग ह्यामुळे चित्र थोडा अंधारात राहिला असं वाटतं.
नाही, अंधारात नाही म्हणता यायचं. बैलांनी जिथं आम्ही गटाला काढला न, सुरुवातीला 2-3 मैदान आम्ही घरची गाडी पळवली, ती काही जुळली नाही.
हा
पण नंतर बी आमची एक घरची गाडी अशी पळाली का 6-7 गुलाल सलग झाली चित्रेचे आणि पाखरेचे. आणि नंतर बी जे जे पैरे चांगले गेले तिथं तिथं बैलांनी गुलाल केला.
गुलाल गेला.
हा, उरुळी देवाच्या उरुळीला मोठं मैदान होतं, तिथं बैलांनी 3 नंबर केला होता.
हा, आणि त्याचा कलर पण असा आहे की लांबून कुठून तरी बघितला तरी लगेच दिसून येतो.
लगेच लक्षात येतो, ओळखतो लगेच.
काय आता किती जाते देव?
आता 4 जाते.
चार जाते.
हा.
काय सांगताल, काय संघर्ष होता तुमच्यात किंवा कधी असं चित्राविषयी काय घडलंय का?
नाही, घडायला तसं तिने घडून नाही दिलं बरं का, पण आता या क्षेत्रात संघर्ष करावाच लागतो. पण तिने आम्हाला त्या गोष्टीचं फळ दिलं, प्रत्येक वेळेस दिलं.
काय संघर्ष केला, काय सांगता?
संघर्ष सांगायचं म्हणल्यावर आता काय सांगावं तुम्हाला. बैलांनी वडकीला आम्हाला हिंदकेसरीचा मान दिला, आज बी हिंदकेसरीचा मान दिला. असं
अनुभव काय आले तुम्हाला म्हणजे या क्षेत्रात आल्यापासून?
अनुभव भरपूर आले या क्षेत्रात, अनुभव भरपूर आले.
काय असं सांगण्यासारखे काय अनुभव आहे तिथं की तुम्हाला काहीतरी शिकायला भेटलं?
पुण्यासारखे हे काय पहिल्यांदा सांगितलं ना. बोला.
पहिल्यांदा काय सांगताल, काय अनुभव आला?
काय जास्त अनुभव पायऱ्याचा झाला.
पैर झालं, काय कुठं अडचण आलेली नेमकी आणि काय कसं?
काय नाही, एक दोघाला मागितलं होतं पायरा, जास्त नाही बरं का, पण एकाने 90,000 रुपये वायदी सांगितली होती.
हा, एवढी वायदे
हो, एवढा नाही पळावला.
मग पळवला का नाही तुम्ही वायदे देऊन तिथं?
आपला बैल एवढा पळतो, 90,000 रुपये वायदी, थोडं विशेष वाटलं.
हा, म्हणजे नंतर एवढं पळून पण वायदी का मागितली असं काय म्हणताय, याच्यावर काय तुम्हाला बोलायचं?
नाही, आता ही वायदी म्हणजे एक याची
एक पर्सनल मत सांगा तुमचं, बैलगाडा क्षेत्रात वायदे आपलं नंदी पळून पण जर वायदे मागितले जाते तर मग काय?
नाही, चुकीचं आहे. आणि असे नंदी पळत आता पैरे पण चांगले होऊ राहिले असं आहे. आणि पैरे असे चांगले जीव राहिले कोणी, आता हे 2-3 पैरे चांगले आले, कोणी मग आपल्याला काही मागितलं नाही काय.
मागे एकदा आता मागच्या मैदानात पण एक नंबरचा मानकरी झाला, तिथून पुढे पायऱ्यांना कधी काय वाटले का अडचणी तुम्हाला?
हो, नाही, अडचण नाही आली कधीच.
चांगले चांगले नंदी.
ते पण विशाल भाऊने एक नंबर नियोजन केलं होतं.
विशाल भाऊंचं किती सहकार्य आहे?
विशाल भाऊचं भरपूर सहकार्य आहे.
भरपूर सहकार्य.
हो,
काय सांगणार आता कोणा कोणाच्या सोबत पळायची इच्छा आहे?
लाख मोलाचं सहकार्य आहे त्यांचं. इच्छा मग आता सगळ्यातच पळायचं, जे आता जे त्यांच्यात पळू.
तरी पण एखादा आवडता नंदी असतो ना की असं आमच्या आई बाबा इच्छा चित्र पळू शकतो एवढा
पळू बकासूर सोबत पळू.
पळू शकतो ना? काय सांगताल आता मोठी पण आग नाही का
बकासूर ते बैलगाडी क्षेत्रातला देव, परत शिरसुरी रायबल सोबत पळायचं आम्हाला.
पळायचं एकदा नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आगामी पण भरपूर मोठमोठे मैदान आले, तिथं कसं काय नियोजन असेल?
हो,
घरच्या गाड्या पळवताल का पैरे होतील?
नाही, पैरे करूनच पळणार. घरची गाडी आमची फक्त बिनजोडला पळते.
बिनजोडला पळते शिखर शिंगणापूरला त्या साईडला जास्त बिनजोड होतात का शनी शिंगणापूरला?
शनी शिंगणापूर. हो,
काय कितपर्यंत केवढी मोठी आजपर्यंत तुम्ही बिनजोड गेली
या पर्यंत त्याच्या 2-3 बिनजोड झाले.
आणि सलग विजयी आहे.
हो, सलग विजय.
म्हणजे तुमच्या साईडला बिनजोडचा बादशाच म्हणायचं त्याला. तर असं चित्र आहे, कंटिन्यू बोलायला राहिलाय आणि आज परत एकदा हिंद केसरीचा मान मिळालाय आणि तो मानाचा आज तुम्ही घरी नक्की सेलिब्रेशन करताल, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.